नाही ना, नाही ना, नाही ना,
जाऊ दे, जाऊ दे.
नाही ना.
नाही नको जाऊ दे. मना मना नाही नाही जाऊ दे. काही नाही, मना बाहेर बोला नाही ते थोडं. बरं बांधतो ना, बांधे पण.
थाप मारा. जाऊ द्या. बस आणि करता मी जायचं कारण बैल लाईन.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 14 फेब्रुवारी, वार शुक्रवार. तुम्हाला आपण बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे, गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो. इथं गावातले काही व्यापाऱ्यांच्या आणि काही मोजके शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. आता अक्कलकुवा यात्रेचे अजित शेटने 30 ते 35 बैल आणलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता त्यांच्याकडून कामाची तुम्हाला पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. शेती कामाची आकलून पैसे असतात. अगोदर तुम्ही जोड खरेदी करून घरी घेऊन जा, आकलून बघा, मग पैसे वगैरे द्या. मित्रांनो, 30-35 बैल यात्रेचे आणलेले त्यांनी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता जोड्या बघा तुम्ही. आता 30-35 बैल आहेत अजित शेठ यांच्या दावणीला. हे बघा, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहे. कामाची त्यांच्याकडून संपूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे असतात. 1 रुपयावरती तुम्ही जोड घेऊन जा, घरी जोड आकलून घ्या, मग पैसे वगैरे द्या मित्रांनो तुम्ही. हे बघा, जोड्या बघा तुम्ही आता. नमस्कार शेठ, किती जोड्या आज आपल्याकडं?
नमस्कार. आता आहेत ना 15 जोड्या.
15 जोड्या आहे का? कुठली खरेदी वगैरे आपली?
अक्कलकुवा खरगोन.
बरोबर. तर मित्रांनो, अक्कलकुवा आणि खरगोन यात्रेची खरेदी वगैरे. आता एक जोड बघा मित्रांनो तुम्ही. कशी आहे दाताला? पूर्ण आहे का?
6 7 8.
सहा सहा दाती का? अरे वा. तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा दाती. काय किंमत वगैरे या जोडीची?
160.
1,60,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त केलं जाईल. कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण 1 रुपयामध्ये बैल.
बरं, तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला फक्त 1 रुपयाची तुम्हाला जोड भेटणार आहे. आकलून पैसे असतात. अगोदर तुम्ही जोड घरी घेऊन जा, आकलून बघा, जोड पटली तर पैसे द्या मित्रांनो. 1.60 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. फक्त सहा सहा दाती. हे बघा, जोड बघा मित्रांनो तुम्ही फक्त. हे कुठली जाते ती?
खरगोन.
खरगोनी काय?
खरगोन.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड बघा, कामाची संपूर्ण गॅरंटी, फक्त सहा सहा दाती. गोरे बघा मित्रांनो तुम्ही, काही जबरदस्त आहे. आणि हा पूर्ण यात्रेचा माल आहे आपल्याकडं. तर बघा मित्रांनो, अक्कलकुवा यात्रेचा माल आणलेला आहे. आता जोड्या बघा तुम्ही, आता क्वालिटी बघा तुम्ही जोडीची. हे दाताला कशी?
6 6.
हे सहा सहा दाती. काय वगैरे किंमत यांची?
80. एकदा.
एकदा. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, एकदा सांगायची किंमत आहे ही, फक्त सांगायची किंमत, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे असतात. जोड्या बघा मित्रांनो तुम्ही.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. जोडींची हाईट वगैरे बघू शकता, माप बघा जोडींचं. हे बघा मित्रांनो, जोड्या बघा तुम्ही. आता कसं आहे, आता एवढे कमीत कमी 30-35 बैल आहे, त्याच्यामधून काय प्रत्येक बैलाची तर काही किंमत वगैरे सांगता येणार नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला फक्त जोड्या दाखवून देतो. ज्या कोणाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर नक्की तर अजित शेठ आणि शरद पाटील यांच्या दावणीला या तुम्ही. हे बघा जोड्या बघा तुम्ही. त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के बशीचे मालक असतात. 1 रुपयाची तुम्हाला जोड भेटणार आहे. अगोदर तुम्ही जोड घरी घेऊन जा, हाकलून बघा आपल्या शेतामध्ये, जोड पटली तर ठेवा. हे बघा तुम्ही जोड्या बघा, जोडींची हाईट वगैरे माप वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो बैल, कमीत कमी आज त्यांच्या दावणीला 30-35 बैल आहेत. हो हो. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल मित्रांनो तर तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. इथं शेतकरीच्या ज्या जोड्या आहेत त्या कमी आलेल्या असतात. बघा मित्रांनो, मोजक्या जोड्या आलेल्या असतात. गाव पातळीचा बाजार आहे, पण जे मेन बाजार आहे 2-3 व्यापाऱ्यांमुळे हा बाजार चालतो. आता बघा या जोड्या बघा, कमीत कमी त्यांच्याकडे 30-35 बैल आहेत. अक्कलकुवा यात्रेचा त्यांनी सर्व जोड्या आणलेल्या आहेत तिथून खरेदी करून. हे बघा जोड्या बघा तुम्ही, आता कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. आता एवढ्या जोड्या आहे मित्रांनो, प्रत्येक जोडीची काही इथं किंमत वगैरे सांगता येणार नाही, तरी तर समोर या दावणीवर आणि जोड्या खरेदी करा. हे बघा, हे बैल बघा तुम्ही, हे बघा.
पण माणसे काही डोकाला ताण नाही. मी जे सांगतो पूर्व दिशा राही. हा त्या बोलावते ना त्या बोलतो
यंदा एक दिवस बोलतो पण एक दिवस.
ना ना मागा तुम्ही एक सोबत मागा, एक सेकंद मामा
बापू आगे जान
गाडी वरच लावायची.
मागणं पडेल आता पैसे ना.
मागा ना काका, घडी घडी बदलाव ना काम राहणार.
मागा ना, मागा ना, काय काम आहे तरी
असं
55.
माझं तुम्हाला पटना का?
मग पडणार नाही काही जनावर मोठला नाही काही लोक
डायरेक्ट अर्धा मागत तुम्ही आता. मग मी 2 लाख तर सांगेल.
मोठला ना मग मोठला भेट ना.
नाही. एक सांगा ना, जसं टेका तिथला पैसा.
ल्या बापू, ओ बापू, हे जोडी ऐकली संध्याकाळ.
हा सांगितलं 95 मागा फक्त का तुम्हाला मग बैली राहणार मी पडायचे ना काय ना ते ना कुठला झाले कुठला थोडी जाणार कुठल्या शाला.
अरे 10 वाजे जेवण नाही मार्केट मला.
आणि मी पण ना मी चॅनल ना तुम्हाला गोडे भेटेल नारायण पण मागा असा 50 आणि 70 पण मागणं का असा
बस भाऊ, बस आता ल्या आबा.
आई तुम्हाला आधी बोनी 5000 कम सौदा रहो पक्का पाच नाही ना असं नाही ना ना, असं नाही ना.
लिहा 61.
अहो एकच दांड्या मागा असं इथला तो नाही. बोली तुम्हाला नाही असं ना बोला.
आता ते काहीतरी आमलं सबसिडी जाईल.
बिलकुल दिसून ना सबसिडी राही ना, सबसिडी गाव नाही, सबसिडी गाव नाही.
पण तुम्ही असं सांगा ना, काय करता?
तू नेमन सांगायचे
एक पाच दे.
नाही, एक पाच नाही, एक ना पहिले वाट नाही त्या. नाना तुम्ही नेमन मागा, मला बोलता नाही रान.
नाही रे काका, बट्टल के करो तो एक तरफ जाके पूछो.
160 जास्त
नाही, एक 60 ना 70 ना असं इथलं तू तुम्ही बोला.
दादा मुला कोई बैठा नहीं काका, एक 20 ना एक 30 बोलते पावऱ्या.
बैल चांगला आहे लिहिल्या एकदम तुम्हाला नाव तरी लिहिल्या असं एकदम एक सबत मध्ये सुद्धा
हाँ, पावऱ्या एक 20 ना एक 30 बोलते अभी ऐसे बैल का मिले.
नाही, आपली कपॅसिटी इथला लोक लेना आहे.
कपाशी
कपॅसिटी इथलीच श्रीमंत आहे.
नाही हो, कॅपॅसिटी कडे कॅपॅसिटी कॅपॅसिटी कोणी 60 ना पैसे ना कोणी पेट भेटा ना असं मागा नेमन मागा.
नाही मग आयशी 85 म्हणा जोडी लेणे.
त्याने आईची सांगा तरी ना अजून त्याने कुठे आईची सांगा.
नाही, एक सांगा ना. त्याने लेवल खायचं
नेमन सांगा. हा बिलकुल बिलकुल. नाना तुम्ही नेमन मागा पहिले.
नाही नेमन मग.
नाही ना, नाही ना, तुम्ही आता 60 ना 70 बैल मागशात कोणता म्हणत नाही भेटे असा बैल नाना.
हॅलो.
बोनी करी तुम्हाला आज डिस्काउंट माहिती तिथे नाही बिलकुल.
आते बसाल का?
का भाऊ साहेब
हो, चालेल चालेल.
ना ना तुम्ही बोलायचं बोलता मला बोलायला जागा नाही. तुम्ही बोलते मी एकच सोबत सांगतो हा.
वस्तू देखील मागा बापा.
आणि अक्कातून दिली आणि कोण मागं सांगितलं तरी वापस दिले ना बैल 60 हजार आहे.
बापू थोडासा पुढे जा रे भाऊ पहिले. त्याच्याकडे जा की मागा, आमच्याकडे नका जागा.
या एकाहत्तर या.
हे ते ना अगोदर
नाही ते
नाही मग.
ओ भाऊ बने बने बात नाही ऐकेल तरी.
नाही, आधी ऐकी ना, काय फायदा आहे मग?
जुनी बात
काका तुमले बी समजेस या पहिले कितला रुपयाला तुला भेटणार असं नाही तर बात बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला शब्द देऊन का तुमले जोडी म्हणजे जोडी.
तुले 90 सांगशी, 95 सांगशी, हा तू 1 लाख सांगशी, काही नाही.
मी कुठे नव्वदला नाही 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 तसं नाही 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 सर, नाही ना, नाही ना आप्पा, नाही ना, नाही ना काका, नाही ना काका, तुम्ही नाही अरे नाही नाही
नको जाऊ, नको जाऊ, जाऊ दे, जाऊ नाही को जाऊ जाऊ दे, 75,000 जाऊ नको जाऊ जाऊ नको जाऊ, नाही नको जाऊ मना मना नाही नाही जाऊ काही नाही. मना बाहेर बोला नाही नाही जाऊ नाही जाऊ नाही.
दादा काका तुम्ही बोला.
मी जर 1 लाख बोल तरी बोलावं नाही द्या, 1 लाख बोलतो तरी बोलावं नाही द्या.
त्यातले विचारा.
जाऊ दे तिथे
त्यातलं पहिले तर जागा हो का
काहीच बोलावत नाही.
बरं सांगितलं काय ना
अरे कोणीच बोलाव नाही, काहीच बोलावत नाही त्या.
काहीच नाही बोला आम्ही जेवले त्याला पैसा दिला नाही का
हा नाही सांगू दे पण या पहिले दादा नाही एक 20 ना 31 बोलतो ना दादा पावरे.
तेच की आम्ही बोलू का मग?
ना एक एक सोबत आडी थोड्या तुम्ही काय बोलणार, तुम्हाला सांगितलं ना तो तुम्हाला घरी घ्या तो एक सोबत काय बी बोलता तुम्ही आधी.
हा बोल ना. हा
काय बारी बारा लागे आता तुम्ही
नाही हो काही नाही ना नाही सोबत तुम्ही काय बी बोलत्या, तुम्हाला घरी घे अजिबात.
काका तुम्ही तुमना टोन, हा तुमना टोन बोला.
काही मी ते लास्ट
नाही नाही
तुम्ही काय बी एक सोबत बोलते आधी,
तुमना मान उलट ते राहील.
नाही ते त्याने एकदम घालले.
तुम्ही मराठी राहतो नाना मान देऊ तुम्हाला.
हा
एक सोबत सांगता तुम्ही शाला एक एक सोबत बोलायचं
एकाहत्तर सांगते ना तुम्ही.
ते बदला.
नाही
नाही हो बदला नाही ना.
नाही,
हा तिथला वरता लागत नव्हतं.
अजय नाना बोलते एक सोबत
पेमेंट कसं?
75 बाबा.
नाही मग एक एक सोबत बोला तुम्ही, तो तुम नाराज आहे घ्या तो
बट्टल लागत
76 लिहिले भाऊ, जाऊ दे.
पेमेंट कसं आहे?
1500 नाही का नाही ना काका तुमले पटत का?
76 लिहिले, जाऊ दे.
नाही.
बघा नाही.
मला 95 वर इच्छा होती.
जाऊ दे 77 दिवस ठोक एक एक हजार रुपया मान ठोक ठोक
अरे
होय, माझी गंमत तुम्ही लई
77,000 ठोक जाऊ दे ठोक.
बरं बांधतो ना बांधे कोण.
देख रे. फुकट नाही ते मग काय या वर्षाली.
तर मित्रांनो, 77,000 या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
ती जोडी पास करी आता. नाही ते.
बैल कमी काय आले? बैल 85 ने देतो मी दूध आले, पण या म्हणजे कुठे गेले मग काय करत पैसा नाही.
तर मित्रांनो, आता या दुसऱ्या जोडीचा व्यवहार चालू आहे. बघू आता व्यवहार होतो का.
ते शेत काम सांगा काय घ्या.
शेतावी.
काय ना
बोलना बोलना, तुम्हाला बोला काय लागत नाही.
रतून आणते सांगा नाही दादा, दादा रतून आणते सांगा नाही का
सांगायचं ना.
4 दिन तसा होता
कोणता बघा माग हे मान या बैल इथला मागला यायला आडे काय सांगा तुमच्या आधी एकदा बैल लय खरं करतो.
तारा मेला काय ना मागाय 4.5.
या दोनच राहणार
लय एक जुळी चढू 4 दिन मग घरून.
बसा नेणार का बैल बोला आता का.
बैल येणार ना, तुम्ही तुम्ही नेमन सांगा तो.
आणि रिस्की इथलं रिस्की आहे ना बैल लायला मग एकदम रिस्की काम आहे.
4.5 घंटा पाळ मग गाडी झाली कोपराना पाळ मग.
आता वजा पकडून घे तुम्ही.
हा.
चला मग आता बोला पटका लय जेव्हा एकदम फसावतोय तुम्ही एकदम मोक्यामध्ये.
61 62
बंदी लावून नाही का
65 4 65.
पटेल 77,000. अरे तुम्हाला सामने गोडे त्याच पोरा बच्चा आहे
त्या समोर रंगत होता, या समोर रंगत नाही, या समोर रंगत नाही.
ये शे ते शे.
असा बैल नाही ना नाना काय सांगा तुमच्या आधी काय तारीफ करा कोटे तारीफ करा नाही.
हा,
हा मार्क्या बट अरे पण एक साईड चालते ना थोडा.
एक साईड दवा कोय का?
हा कसं आहे सांगा चांगला. हा कच्चा आहे ना तिकडे खाता तरी शेत पण एक साईड चालते.
कोय दवा आहे का? एक साईड
पावऱ्यान चांगले एक साईड चालते.
करले या वर कर या डोळे तो लाईन लावणी पडत दुर्गा
बस मग ऑफिस
अपेक्षा म्हणे बी पुरे हो द्यायला लाग बेटा माल तरी बी
नाही.
हा, तुमले देखा, तुमले बी दोन पैसा भेटाल तो,
का दोंडा हा हा
देणार आहे, देणार आहे त्यांना काही
आपले बी दोन पैसा काही
माल नवा आहे.
नवा होईल. वर दिले ते
हा तुम्हाला
देखा.
आपले दूर आणणं पडत गाड.
नित्य मोजना बनणार तडे लोक लोक मोजना बनणार.
नाही नाही, गाडा गाडा बिडा तो त्या बैल बी कवला बैल होतो,
हा पण आपले तर ना पडत.
बैल मोठा.
त्या हातची नाचती बैल होता आपला सारखा.
उघडी करत देणार तुम्ही चांगला असेल तर मला 55,000 1 लाख 1 हजार.
जाऊ.
ल्या
त्या काय सांगणार त्या?
70,000 नको कमर आहे ना देणार.
घाबरा नका दादा, घाबरू नका. तुम्हाला सौदा बी घ्या तुम्ही एकडे जेव्हा फोन लावा जर हा म्हणतील ते बैल जेव्हा ना नाही ते कॅन्सल सौदा आपला.
ल्या हो. का नवा आहे
आज
दादा खोट आहे
का?
टॅम थोडी घ्या पक्का आपला.
61 62 65 खोडा 70,000 आहे पण देणार
अरे
या घर जैसन बनणारा बैल आहे.
टॅम थोडी घ्या अरे पक्का आपला
बनणार आहे.
या
काय होता ना आबा.
नाही नाही, तसं काही
अर्धी वयना बैल नाही येत ना.
91,000 देणार
हो.
वस्तू बी ए, वस्तू ए वस्तू.
काय दादा? लाख लाख.
मराठे मराठे बोला पुढे. 10 वरीस मार्केट मध्ये यावा, 10 वरीस.
70,000 रुपये या जोडीची मागणी लागलेली आहे बघा
आंबा काय नाही.
सल्ला करल्या तुम्ही.
मित्रांनो. तर मित्रांनो, तेच बैल आता जे गाडीला झोपले होते ते
नहीं मार रहा है ना.
मी नाही.
75,000ला मागितले गेलेले आहे.
71 शेवट म्हणत होतो. जाऊ दे, आम्हाला दोन
हो, बोला भाऊ.
मी जेव्हा लागो बात करते मीच ठेवा.
आम्ही 2-2 हजार रुपया समजा दोन
पैसा
पैसा नको ना मग बाबा, तू
मान
ते नाणेला का
सोना माझ्या जा तुम्ही.
ते आज
चार का बैल लई जात नाही,
आता
आम्ही हात दाखवायला तयार घेते.
चार का बैल लई जात नाही, चार का बैल लई जात नाही. तू बरी सर
पैसा
का तुम्ही कारवण नाही.
मी बोलू का? मी बरे आपण कोणी
कळस का काय?
काय ना काय बोला
नाही
मी काय सांगितलं?
बोला, काय ना काय बोलला बडी.
नाही, वो कितने की बेच दादा?
नाही नाही, मी बोलाच नाही.
ते सत्याहत्तर आधी आप
नाही, मी बोलाच नाही.
भाऊसाहेब.
त्यातून पुढे जाय का माहिती नाही.
मी पहिले कोठे गुतेलो
हा
<laughs> आबा,
मी कोठे गुतेलो
भाऊ, तुम्ही बरोबर बोलणार, पण ते आधी जाऊन
हा
नाही.
द्या.
दे पैसा दे.
त्यासमोर तुमच्यावर भाव नाही पैसा त्यांच्यावर.
ते मी काय नाही ना आबा, ते तर हे पण नाही.
गाड्या
नाही,
ठीक आहे का?
खरं सांगू का, गाड्याच्या गाड्या जोर लाईन
हा तो पण नाही.
लाईनच भाऊ.
पडते गाड्या 3 महिना 2 महिना एक लाईन उठे.
नाही नाही, शहरात पाणी लाईन त्यात थोडं उसपट पिली लाईन वाज बघा.
अरे उसपटावतो नाही.
पडणार ना पहिले नाही तो.
हा, उसपटावतो नाही.
हा.
आवतले आवतले बाहेर चालली.
पण दोंडा नाही, आवतली भारी चालती.
अरे काय कर माझे तू केवळ पहिले असं उभा करतात उभा राहायचा.
मग काका बोलना पडे तुमले.
नाही, मी बोलू शकत नाही.
नाही, काहीतरी बोलना पडे,
मी काहीच बोलू शकत नाही.
आबा.
काहीतरी बोलना पडे तुमले.
ओ आबा,
काहीच
हो बशी राहिले
बाबू.
बोलत नाही मी.
पहिले रे, काही ते काही बोलत नाही एकदम.
नाही मग काही नाही, मग जमाव नाही, मग जमाव नाही, जमाव नाही मग.
आपली भेटून टाकला पटेल मला.
बोली कोण आज बोला ना मग.
नाही, जाऊ दे. नाही, जाऊ दे.
नाही, तुम्ही फिरियलेत ना काका?
त्यांनाच म्हणतो बाबा.
तू नाही तू.
तुम्ही थांबा भाऊसाहेब,
दादा.
व्यवस्थित.
मारा हो थाप मारा. जाऊ द्या.
काय?
भाऊसाहेब करता मी जायचं कारण बैल लाईन नाही लिहिले.
कटेल.
75,000ला दिलेले आहे मित्रांनो हे गोरे बघा.
तुम्ही आता सगळं गाडी
या जोडीचा व्यवहार झालेला आहे 75,000 रुपयाला.
इतर.